दोन भाऊ असतील, एक भाऊ मुंबईत राहील, एक भाऊ गावात राहील. मुंबईतल्या भावापेक्षा जास्त गावातला भाऊ पैसा मिळवला की मुंबईतला भाऊ म्हणेल की मी तिथं वनवन करण्यापेक्षा ह्या भावाबरोबर थांबतो आणि तिथं तो जर 20,000 मिळत असेल तर मी 20,000 इकडे मिळवतो आणि सुखाने जर हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी म्हणेन की आपण सगळ्यांचे हे जे संयुक्त प्रयत्न आहे ते यशस्वी होतील आणि ते होणार आहे. तुम्हाला मी आज सांगतो, हा आशावाद नुसता जागा करत नाही मी, तर तशा पद्धतीचे आपण सगळ्यांनी सकृत दर्शनी प्रयत्न करायचे की आपल्याला खऱ्या अर्थानं जसं राहीबाई पोपलेंची बीज माता म्हणून जशी त्यांची एक गणना झालेली आहे, तशी आमची बीज बांधव म्हणून सुद्धा आमची काही लोकांची गणना व्हायला पाहिजे. आणि ते बीज बांधव कोण आहे? तुम्हीच पोरं आहात ना.